आहे आणि हा जर अध्यादेश आला तर आम्ही पुढचं आंदोलनाची दिशा ठरवू, आम्ही मुंबई पॅक करू. फक्त सत्ताधारी पक्षातलेच नेते तिथं होते आणि विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला. मला असं वाटतंय विरोधी पक्षानं सुद्धा त्या बैठकीला उपस्थित राहून आपली ठाम भूमिका ओबीसीच्या संदर्भात घ्यायला हवी होती असं मला वाटतं. आम्ही दहा दिवस उपोषण केलं, आम्हाला शासनानं लेखी आश्वासन दिले. या महाराष्ट्रातला प्रत्येक पक्ष पक्षाचा प्रमुख म्हणतोय की ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता बाकीच्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात. पण मग शासनाची अशी तयारी आहे, आम्हाला अशी माहिती कळते की शासन सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणतोय आणि मग सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणत असेल तर त्यामधला ड्राफ्ट काय आहे, त्यामध्ये काय लिहिलं गेलंय आणि मग ओबीसीचं आरक्षण संपणार आहे का? कारण मी एक कार्यकर्ता म्हणून जबाबदारीनं बोलतोय, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश जर आला तर पूर्णतः ओबीसीचं आरक्षण संपवणं हा या शासनाचा हेतू असू शकतो, मुख्यमंत्र्यांचा हेतू असू शकतो. त्याच्याही पलीकडे जाऊन बोगस कुणबी नोंदीद्वारे आता ऑलरेडी ओबीसीचं रिझर्वेशन हे या शासनानं संपवलेलं आहे. बोगस कुणब्यांच्या नोंदी असतील किंवा सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश असेल, या महाराष्ट्रामधलं बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमातीचं जे एकोणतीस टक्के रिझर्वेशन आहे ते संपवण्याचा घाट इथल्या शासनानं घातलेला आहे. याला आमचा विरोध आहे आणि हा जर अध्यादेश आला तर आम्ही पुढचं आंदोलनाची दिशा ठरवू, आम्ही मुंबई पॅक करू.
तर मंडळी, ही जी दृश्य तुम्ही पाहत आहात ही दृश्य आहेत अंतरवाली सराटी या ठिकाणचे. अंतरवाली सराटी या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे पोहोचले होते. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांची धाराशिव या ठिकाणी सभा पार पडते. उद्या ते बीड या ठिकाणी येणार आहेत. परवा जालन्याला मनोज जरांगेंची सभा पार पड पडते आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांची सभा पार पडणार आहे. आणि त्याच दरम्यान लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे अंतरवाली सराटी या ठिकाणी हे आंदोलन ठिकाणी पोहोचलेले आहेत. यावर मनोज जरांगे यांनी देखील ताशेरे ओढलेले आहेत. ते म्हणालेले आहेत की तुम्हाला इतकी सगळी महाराष्ट्रातली गावं पडलेली असताना अंतरवाली सराटीतच तुमचं काय ठेवलेलं आहे? तुम्ही इकडं येवल्यामध्ये दौरा करा, नाहीतर समुद्रात दौरा करा, नाहीतर नाहीतर जायकवाडीच्या मधून दौरा करा. अरे तुम्हाला त्या अंतरवाली सराटीमध्येच काय ठेवलेलं आहे? अशा पद्धतीने घणाघात त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि छगन भुजबळ यांच्यावरती केला आहे. छगन भुजबळ यांच्यावरती अत्यंत खालच्या शब्दांमध्ये मनोज जरांगेंनी टीका केलेली आहे. हा कांदे खाऊन जेलमध्ये जाणार आहे, जेलमध्ये जाऊन कांदे खाणार आहे. फडणवीस साहेब, तुम्ही याला जेलमध्ये कांदे खायला पाठवलं पाहिजे, अशा आशयाचे, अशा पद्धतीचे वक्तव्य यावेळेस मनोज जरांगे यांनी केले. त्याचबरोबर तू काय म्हशीला प्यायलेला आहे का, अशा आशयाचे, अशा पद्धतीचे वक्तव्य मनोज जरांगेंनी लातूर या ठिकाणच्या त्यांच्या जाहीर सभेमधनं केलेले आहे. तर मंडळी, ही दृश्य आपण पाहिली आहेत आणि आता ज्यावेळेस वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचाव यासाठी उपोषणास लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे बसलेले होते, त्या ठिकाणी काही समाज बांधवांनी भाषणं केली होती. त्यातलं एक भाषण तुम्हाला या संदर्भाने ऐकवतो आहोत.
मध्ये कशा पद्धतीचं राजकारण केलं जातं लक्षात घ्या. या देशाचं सरकार या देशाचं सरकार संविधान संपवू पाहत आहे आणि जर संविधान संपेल तर आपलं आरक्षण कुठून राहणार आहे? आणि म्हणून संविधान टिकलं पाहिजे यासाठी सुद्धा आपले प्रयत्न झाले पाहिजे आणि मगच आपलं आरक्षण टिकेल. भारतामध्ये आणि सर्व महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो अलुतेदार बलुतेदार आहे, जो अठरा पगड जातीचा व्यक्ती आहे, माणूस आहे, तो अतिशय प्रामाणिक आहे. तो अतिशय प्रामाणिक असल्यामुळे तो आपले हक्क आणि अधिकार गमावून बसला आहे. त्याला आपल्या हक्क आणि अधिकाराची जाणीव नाही. परंतु हाके साहेबांसारखे आणि असे अनेक महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी चळवळीचे लोक जे स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवतात आणि कामाला लागतात, त्या लोकांनी आम्हाला जागृत केलेलं आहे. आणि म्हणून ओबीसीच्या सर्व लोकांना विनंती आहे की घराच्या बाहेर पडा आणि आपल्या हक्क आणि अधिकाराला गरीब मराठ्याच्या आरक्षणाला सपोर्ट करतात, त्याचप्रमाणे सर्वसामान्य ओबीसीच्या आरक्षणाला सपोर्ट करतील. पण अगदी शपथविधी झाली की लगेच दुसऱ्या दिवशी यांनी पत्र काढले, यांनी फरमान काढले की आम्ही सरकार दरबारी मराठ्याच्या आरक्षणासाठी बोलू, चुकीची गोष्ट आहे. आणि म्हणून येत्या विधानसभेमध्ये आम्हाला दाखवून द्यावं लागेल की आमची ताकद काय आहे. गावगाड्यापासून तर शहरापर्यंत आम्ही आमच्या बांधवांना जागृत केलं पाहिजे. आता या ठिकाणी वही देश पे राज करेगा.
महाराष्ट्रामधल्या तमाम ओबीसी चळवळीच्या नेत्यांनी आणि लोकांनी ही जी जागृती केलेली आहे ती खरंच वाखाणण्यासारखी आहे आणि त्यांचं बोट धरून आम्ही खरंच पुढे गेलो पाहिजे. या ठिकाणी फक्त पुरुषच नाही तर पन्नास टक्के महिला सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. कोसो दूर प्रदेशातून या ठिकाणी लोक येऊन भेटून जात आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक येऊन भेटून जात आहे. ही खरी ओबीसीची ताकद आहे. ही ताकद आम्हाला विधानसभेमध्ये बॅलेट बॉक्स मधून दाखवावी लागेल. आमची लोक आम्हाला या विधानभवनामध्ये पाठवावी लागतील, तेव्हाच खऱ्या अर्थाने आमचं आरक्षण आहे. ही लोक जी आपण निवडून दिलीत ना खासदार म्हणून, यांनी आमच्या आरक्षणाबद्दल शब्द सुद्धा वापरला नाही, यांनी आमच्या आंदोलनाच्या स्थळी येऊन भेट देण्याची तसदी सुद्धा घेतली नाही. आणि म्हणून या चोरांना, चोरांना म्हणते मी, या चोरांना यांची जागा दाखवून द्या. हे आता सगळेजण लो-, लोकसभेत जाऊन बसलेले आहेत. खरंच हे कायदा करतील, आमच्या ताटातला घास ओढतील. या माणसाला काय हो, तर म्हणतो नुसता की सगळ्या सोयऱ्यांना द्या, उद्या म्हणेल माझ्या शेजाऱ्याला द्या, अमक्याला द्या, टमक्याला द्या. ही का खैरात का वाटायला? हा संविधानिक हक्क आहे. ही भीक नाही तर हा आमचा संविधानिक हक्क आहे. जोपर्यंत आमचा सर्वांगीण विकास होणार नाही तोपर्यंत आमची राजकीय आणि नोकरीविषयक जे आरक्षण आहे ते तसंच टिकून राहिलं पाहिजे. नुसता आमच्या जातीच्या संख्येनुसार ते वाढलं पाहिजे, ही सुद्धा मागणी आज आम्ही या ठिकाणी करतो. या ठिकाणी आणखी बोलण्यासारखं बरंचसं आहे, परंतु अनेक लोक या ठिकाणी बोलणार आहेत. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. हाके सरांसोबत आम्ही आम तन मन धनाने आहोत, शेवटच्या क्षणापर्यंत आहोत. हा लढा असाच कायम टिकून राहिला पाहिजे. आमच्या हक्काची भाकर जर कोणी ओढत असेल तर त्याला धूळ चारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही शपथ आज या ठिकाणी आम्ही घेतो आणि या ठिकाणी पूर्णविराम देतो. जय ज्योती, जय संविधान, जय भीम, जय भारत.